One two three four. Hello सुखो बुद्धानुपादो सुखो सद्धम्म देशिना सुखा संघस्य समागी समगान मोतपो सुखो. कारण सुखकारक आहे बुद्धाचा जन्म, सुखकारक आहे धम्माची देशना, सुखकारक आहे संघाची एकता आणि सुखकारक आहे सामूहिक एकतेने केलेली वंदना. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जय भीम जय भीम दिन रात करते मी, जय भीम जय भीम दिन रात करते मी, जय भीम. अशा मेल्या मुर्द्यासारख्या जय भीम करू नका, समोर वाघीण आहे तुमच्या.
हा हा हा
जय भीम कसा स्वाभिमानानं आला पाहिजे, असा वाघिणीसारखा वाघासारखा जय भीम जय भीम
जा उद्या.
जय भीम जय असा नाही, असा स्वाभिमानाला आला पाहिजे जय भीम. असा सगळ्यांना हात उचलून, जेवढे पुरुष मंडळी आहे सगळ्या महिला मंडळ हात उचलून स्वाभिमानानं, कारण जय भीम जर आमच्या जीवनात आला नसता तर आमचा जोहार मायबाप करू करू आमचा सलम गेला असता,
हो हे बरोबर आहे.
बरोबर की नाही? जोहार आम्हाला असा वाकून करावा लागेल.
जोहर माय बाप.
आज बाबासाहेबाच्या पुण्याने आम्ही असं छाती काढून जय भीम करतो, तो जय भीम कसा असला पाहिजे? जय भीम. तरी दम नाही दिसून राहिला मला.
हा हो
सगळ्या जय भीम आल्याच ना, काही मनुवादी घुसल्या इथं,
हे बाबा
म्हणजे कशा लुल्या पुच्या जय भीम वाल्या दिसून राहिल्या मला,
आधार कार्ड बापा
नाही अशा टायगर जय भीम वाल्या नाही दिसून राहिल्या. कारण समोर वाघीण गात आहे तुमच्या, तर लुलू पुचू जय भीम करू नका, हात सगळ्याचा वर करून ताकद ना जय भीम आला पाहिजे. जय भीम
हे होईना बा.
ये होईना बा, तसा दम दिसला बा.
हा
पुरुष मंडळीपेक्षा महिला मंडळ आगे, आपसे ज्यादा टाइगर जय भीम इन्होंने किया, आपका कमजोर हो गया.
आगे आगे.
चलो जय भीम. आणि ते मधातले जे हात की नाही ते बायकाचा मार खाऊन आले, त्याच्यामुळं कसं हात नाही उचलून राहिला असं.
नाही ते काहून खाल्लोय हा पुढे
बेलने बेलने दिले का, बेलने बेलने ते लाटाचे लाटणे बेलने दिले का, त्याच्यामुळे त्याचा हात नाही उचलून राहिला, असे करून राहिले.
बापा. हा
जय भीम.
नाही त्या लसीना कोरोना आलता नाही त्यांना ढिल्ले झालो आम्ही.
असं आहे का? अच्छा, लसीचा प्रॉब्लेम आहे का तो? हा, ते तर बाकीचे सगळे राहून उचलले, फक्त मधातले आहे ना ते कसे कोण राहिले? जय भीम असा जय भीम. ठीक आहे, हात दुखून राहिला. नाही ते लसीचा प्रॉब्लेम नाही, नाही लसीचा नाही, तो बेलण्याचा प्रॉब्लेम आहे.
लसीचाच होते प्रॉब्लेम
ते लाटणे जे असतात की नाही चपात्या लाटाचे, इतरला नवरा का दे चांगली, इतरला नवरा का दे चांगली.
चालते.
आणि ते पण टायगर नवरे खात नाही, लुलुपुची नवरे खातात.
हो
म्हणून सुंदरसा छोटस वंदनगीत सादर करणार आहे की जय भीम जय भीम दिन रात करते मी, धम्म तत्वाने दुःखावर मात करते मी, स्मरण करुनी बुद्ध वंदना प्रथमा, प्रबोधनाला सुरुवात करते.
प्रबोधना सुरुवात करते.
सरगम छेड़ते ही दुनिया गम भूल जाती है, भीम गीत सुनकर फूलों की तरह फूल जाती है. अरे जोर से जय भीम बोलो प्रथमा, जय भीम बोलने से बैठी हुई आवाज खुल जाती.
बैठी हुई आवाज खुल जाती.
छोटस वंदन गीत गाणार आहे, त्यानंतर कार्यक्रमाला फार मजा येणार आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संविधान मनोरे तुमच्या समोर सादर झालेले आहे. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. सत्य म्हणजे बुद्ध, दुःख मुक्त म्हणजे बुद्ध. बुद्ध सत्य म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. त्या बुद्धाला अनुसरण्याने आमचे मन होते शुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि. बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं
बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.
आमच्या बायाला अजून पद्धत लाग, दादा एक तर आवाज बसलाय, थोडं सांभाळ मग. आमच्या बायाला पद्धत लागली नाही. बुद्धं नमामी, धम्मं नमामी जर कोणी म्हणत असेल तर आमच्या पायाची मांडी घातली असली पाहिजे, हात आमचे असे जोडलेले असले पाहिजे. बायाला समजत नाही, लेकराला कधी समजत? लेकराला कधी सांगू आम्ही? कालचा आमचा जमाना होता, काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्या पण खाणं होत नाही.
होत नाही.
काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्या पण खाणं होत नाही. एवढा माज आला आम्हाला की बुद्ध वंदनेसाठी विहारात आमचं जाणं होत नाही.
हो.
कोण कोण जाते इथं विहारात? हात वर करून सांगा. हात तो देखो विहार में जाने के लिए.
बरोबर आहे, तेवढेच त्याच्या गावात विहार आहे, बाकीच्या गावात नाही.
बुद्ध विहार आहे की नाही इथं? आहे का? बापरे बाप, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि खरंच अशा जागी मी गायला आलो तर मला असं वाटते मी नाही केलेला बरं असा प्रोग्राम. विहारात जायला फक्त दहा ते पंधरा हात वर झाले. जर शिरेला पाहायला तुम्ही म्हटलं तर कामधंदे टाकून शिरेला पाहत असा नो my.
बापा ते
तरी मी विचार केला, जेव्हा संविधानच्या अंगावर पैसे फेकले, तुमचे लेकरं जेव्हा धावत उठले पैसे वेचायला, तेव्हाच मला तुमच्या बुद्धिमत्ता कळली तुमची. तुमचे लेकरं जेव्हा दहा रुपये भिकाऱ्यासारखे तिथं उचलून राहिले, तेव्हा मला तुमची कुवत, बुद्धीची कुवत समजली की तुम्ही लेकराला काय शिकवता, काय शिकवता तुम्ही लेकराला. स्वतः तुम्हाला विहार जायचं इंटरेस्ट नाही, काही लेनदेन नाही, दुनिया जा रही अपने को क्या लेनदेन आहे, बराबर की नाही? जेव्हा ते लेकरं उठले ना चार पाच आणि ते पैसे वेचून तिथं घेऊन बसले, मला खरंच खूप मला अशी गिल्टी फील झाली, बेइज्जती झाल्यासारखं वाटलं की भगवंता एवढा लाचार समाज आहे माझा की माझे लेकरं धावत आहेत दहा रुपये उचल्यासाठी, त्याच्या माया तिथून बघत आहे आणि गपरात आहे. एवढं लाचार झालो आम्ही. अरे ठीक आहे, लाडक्या बहीण योजनेचे आम्ही पैसे घेतले तर ते काय त्याच्या बापाचे नव्हते, आमचेच पैसे आम्हाला भेटले. तुम्ही घेतले, मला त्याचं हे आहे, तुम्ही घेतले पाहिजे. पण अशी लाचारीचं जिंदगी जगू नका. असं लाचार जगल्यापेक्षा मर मेलेलं बरं. काय फायदा असं जगून? निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. कारण कोणाकोणाला माहित आहे मी चिवर घेतला होता? हात वर करून सांगा. चला, एवढं तरी माहित आहे. खरंच तीन महिन्याचा चिवर घेतला की मेरा गुजरा हुआ कल गुजर गया, मेरा गुजरा हुआ कल गुजर गया, बिगड़ा हुआ सब कुछ सुधर गया,
गया, गया, सुधर गया, है, है, है.
बिगड़ा हुआ सब कुछ सुधर गया. जब से बनी बुद्ध की अनुयायी प्रथमा, माँ कसम तब से मेरा जीवन सुधर गया, तब से मेरा जीवन सुधर गया.
आता असं वाटतंय, आता आता खरं जीवाचं सोनं झाल्यासारखं वाटतंय. आतापर्यंत जे जीवन जगली नुसतं पैशासाठी नावासाठी जगली, पण आज असं वाटते आज जीवाचं सोनं झालं. महाराष्ट्रात सर्वात भाग्यशाली लेडीज हाव मी असं मला वाटते. आणि मला असं वाटते जशी मी भाग्यशाली लेडीज आहो, माझ्या समाजातली प्रत्येक बाई ती भाग्यशाली लेडीज झाली पाहिजे, प्रत्येक बाई. आणि जीवनात प्रत्येकाने एक वेळा चिवर घेतला पाहिजे. मग मुलगी असो, माणूस असो, मुलगा असो की बाई असो, कारण बाई नाही तर काही नाही.
हा, हा,
खरे संस्कार लेकराला नवऱ्याला जर कोणी देत असेल तर ती म्हणजे घरातली बाई.
हा.
बाई नाही तर
काही नाही, नाही तर ही चुकाटाच आहे.
कारण बाई म्हणजे ती ताकद आहे की एक बाई अशी आहे की नवऱ्याला बर्बाद करून टाकते आणि एक बाई अशी आहे की घराला स्वर्ग बनवते.
स्वर्ग, क्या बात
बरोबर की नाही? तर त्या बाया याच्यामध्ये जास्त असल्या पाहिजे. मला आमच्या आम्ही स्वर्ग पाहिलं नाही, लोक म्हणतात स्वर्ग खूप सुंदर असते, खूप सुंदर असते. जर खूप सुंदर जर असेल ते तर त्याच्यासारखं जीवन बनवणारी फक्त बाई बनवू शकते, बाकी कोणी बनवू शकत नाही. कारण एवढी ताकद आहे बाईमध्ये. नारी निंदा मत कर प्यारे, नार हिरे की खान है.
खान है,
नारी निंदा मत कर प्यारे, नार हिरे की खान है.
खान है.
उस नारी से पैदा हुए है भीम बुद्ध भगवान है, भीम बुद्ध भगवान. एवढी ताकद होता एक बुद्ध. दादा याला आधी कमी करतं का रे? पहिलाच आवाज बसलाय. मी तुला सांगितलं माझं शंभर ठेव, रिदम ऐंशी ठेव, याला आधी कमी करते तू गाता गाता. होता एक बुद्ध दुसरा बोधिसत्व, दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व.
दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व, दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व.
बुद्धाने जिंकले विचाराने विश्व, भीमाने जाळले त्या मनुचे सेव.
भीमाने जाळले त्या मनुचे आता, भीमाने जाळले मनुचे शत
मेन माईक लाऊड करो, मेन माईक लाऊड करो. दोघांनी जाळले त्या मनूचे शेव कोणी? एक शांतीदूत दुसरा क्रांतीदूत, एक शांतीदूत दुसरा क्रांतीदूत. दोघांनी नाकारले युद्ध, दोघांनी नाकारले युद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. कारण चिवर घेतला, तीन महिन्याचा चिवर घेतला, श्रीलंकेला गेले एक महिना. श्रीलंकेला प्लेन मध्ये बसले, कारण आम्ही काय म्हणतो त्याला, तीन महिन्याचे जे आमचे वर्षवास असतात त्याला काय म्हणतो आम्ही, तीन महिन्याचे उपास.
उपास उपास
उपास म्हणतो ना, माहित आहे की नाही हे सुद्धा? त्याला उपास म्हणत नाही, मग उपवासच म्हणतात. काय म्हणतात? तीन महिन्याचे आमचे उपवासच म्हणतो आम्ही त्याला. पौर्णिमेच्या दिवशी जे आम्ही पकडतो की नाही त्याला उपास म्हणत नाही. उपास हिंदू लोकांमध्ये म्हणतात, आपल्यामध्ये उपवासच म्हणतात. बाराच्या आतमध्ये जेव्हा आम्ही उपास सोडतो, सगळे म्हणतात आम्ही माझा उपास आहे, आम्ही त्याला उपवासच म्हणतात की बाराच्या आत मी उपवासच सोडते. आणि बाराच्या नंतर आम्हाला एक वेळा आमचा जेवण झालं की बाराच्या नंतर लोकांना असं वाटते, सगळ्या महिला मंडळाला असं वाटते, अ केळं खाता येते काय होते, हा सफरचंद खाता येते काय होते.
बापा हो
नाही हो माय, बाराच्या नंतर तुम्हाला दाताला दात लावता येणार नाही. दाताला दात लावलं म्हणजे तुमचं शील तुटलं खरंच तुम्हाला. कारण श्रामणेरला असते दहा शील, उपासकाला असतात आठ शील आणि आम माणसाला असतात पाच शील. याच्यातून एका तरी शिलेचं पालन करतो का आम्ही? नाही, बिलकुलच करत नाही. बाराच्या नंतर जर आमची पौर्णिमा असेल आणि आम्ही जेवण केलं तर बाराच्या नंतर आम्हाला कुठलंही फ्रूट खाता येणार नाही, आम्हाला दूधही पिता येणार नाही. कारण दूध लहान मुलाचं जेवण असते. दोन वर्षे लेकरू दुधावर जगते, त्याच्यामुळे आम्हाला दूधही पिता येणार नाही. आम्ही फक्त ज्यूस पिऊ शकतो त्याच्यानंतर. नाही तर आता आमच्या बाया, माय माझा उपास आहे म्हणते, पौर्णिमा आहे की नाही म्हणते आज, हो, आणि मला का नाही म्हणते माय आम्ही आता एकच टाइम जेवतो म्हणते.
हो हो ना, ठीक आहे, येऊ द्या
आणि भगर होय तर गिटक, साबुदाणा होय तर गिटक, कोणचे गांजर होय तर गिटक, कोणचे केळं होय तर गिटक. एका कार्यक्रमात गेली आणि ते म्हणे बाई माझा का नाही म्हणे आज पौर्णिमा आहे का नाही उपास आहे म्हणे.
असं
मी म्हटलं हो का म्हटलं काकू, आणि थोडासा साबुदाणा करत असतो म्हणे संध्याकाळी.
थोडं सांगा
तर आता त्या किचनवर एवढी मोठी कढई होती झाकली, हो, आणि पायतो का उघडून तर कढई ढस्स भरलेली.
बापा घे ना.
तर मला वाटलं होऊ शकते बाई यायचे चार पाच जणांचे उपास असतील नाही का.
हो
तर मी म्हटलं काकू कोण कोण आहे म्हटलं नाश्ता करायला? नाही कोणी नाही माय, मी एकटीच आहो म्हणे. म्हटलं एकटीच कढई भरून काय होय तो उपास, उगीच नवऱ्याला चिवत्या बनवायचं, डझन भर केळं घेऊन ये जावं येता येता, उपास आहे माझा. तिकून येता येता अर्धा किलो शेप घेऊन ये जावं, उपास आहे माझा.
हो
उपास धर आणि दिवसभर चर, असं आमच्या याच्यात चलत नाही माय.
चल आवरेज बरा दिसते मग.
हा, आमच्या याच्यात तसं चालत नाही. उपवासात म्हणजे बाराच्या नंतर आम्हाला काही खाता येत नाही, फक्त आम्ही ज्यूस पिऊ शकतो.
नाही.
म्हणून श्रीलंकेला गेले, प्लेन मध्ये लेट झाली, बाराच्या नंतर जेवता येत नाही. प्लेन मध्येच मला एक वाजला, मग एकच बिस्किटचं पाकिट होतं बॅगीमध्ये, ते खाऊन घेतलं. खाली उतरले दुसऱ्या दिवशी, आता आज तर दिवस गेला, दुसऱ्या दिवशी मला जेवण करायचं आहे. म्हटलं मला जेवण करायचं आहे, तर तिथे बोले यहाँ पे साधा खाना नहीं मिलता, बोले यहाँ पे चिकन मटन मच्छी झींगा यही खाना पड़ता बोले. अरे मैंने बोली नहीं, हमारे इधर नहीं चलता ये सब, हमारे इधर जब हमारे उपवास रहते हैं तीन महीने के तो हम चिकन मटन नहीं खाते. बोले नहीं यहाँ पे तो वही खाते हैं. बोले जर बघितला तर ओरिजिनल कट्टर देश आहे बुद्धाचा श्रीलंका. हिंदू मुसलमान शीख ईसाई संविधान, हिंदू मुसलमान शीख ईसाई प्रत्येकाच्या घरी श्रीलंकेला बुद्ध दिसन, बाकी दुसरं काहीच दिसणार नाही तुम्हाला. मुसलमानाच्या घरी सुद्धा बुद्ध, भलाही त्याच्या मागे अल्लाह असेल, बुद्धाच्या बाजूने त्याच्या घरी अल्लाह असेल, पण प्रत्येकाच्या घरी बुद्ध आहे. तिथं गेली, म्हटलं मेरे को सादा खाना, बोले यहाँ पे सादा नहीं मिलता. म्हटलं मैं चारिका करूंगी, लोगों को मांग के खाऊंगी, लेकिन मैं मटन नहीं खा सकती. भिक्षापात्र गळ्यात टांगलं आणि गेली एका घरी. एका बाईनं पहिले दोन मठ्ठी मच्छीची एवढी खांडण एवढा भात माझ्या याच्यात आणून टाकला.
वा.
अरे भगवंता आता काय करू? विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.
बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि, बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.